नमस्कार, आपण पाहत आहात मी मराठी क्रांती न्यूज चॅनल. आपण आज आला आहे जामनेर तालुक्यातील चिंचोली पिंपरी या गावामध्ये. या ठिकाणी शेतकऱ्यांचे काय हाल चालू आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सांगा दादा, आपल्या समस्या काय आणि काय म्हणजे तुमच्या मालाचे काय हाल चालू आहे ते आपण आपल्या शब्दातून मांडा.
मी केळी लावली आणि केळीला चांगले भाव होते म्हणून आम्ही केळी केळीवर जास्त खर्च केला. मी दोन दोन एकरमध्ये केळी लावली. जवळपास या केळीवर दोन लाख रुपये खर्च झाला आणि आतापर्यंत त्या दोन लाखापैकी मला फक्त निव्वळ पन्नास हजार रुपये उत्पादन मिळालं. आणि आता मग व्यापाऱ्यांना मी माल घ्यायला बोलवलं आहे तर तो शंभर ते दीडशे रुपये क्विंटल या भावाने केळी मागतो आहे आणि अक्षरशः शंभर रुपये दीडशे रुपये केळी देऊन शेताच्या बाहेर जर झाड काढायचं म्हटलं तर पंधरा रुपये या झाडाची वाहतूक मजुरी आहे. अशी जर मजुरी जर म्हटली आणि मा उलट मला ते वाहतुकीची मजुरी घरून देणं पडते. अक्षरशः पूर्ण बागेमध्ये केळी पिकली आहे, केळीचं नुकसान होतं आहे. याच्यापेक्षा मी ही सगळी केळी तुमच्यासमोर कापून टाकली, तुम्हाला दिसतंय मी सगळी केळी कापून टाकली, सगळी केळी पिकते आहे. आणि जर अशी जर अवस्था शेतकऱ्याची राहिली, पण दोन लाख रुपये खर्चून पन्नास हजार रुपये उत्पादन भेटतं आहे तर शेतकरी आत्महत्या करीन. आत्महत्या केल्याशिवाय शेतकऱ्याला पर्यायच राहणार नाही.
दादा, फक्त आपण बाग लावलेला आहे का अजून काही नुकसान झालेलं आहे आपलं?
मी काही शेतीमध्ये मका लावली तुमच्यासमोर, त्या मकावरसुद्धा जो अवकाळी पाऊस झाला ते मकाचे कणसं अक्षरशः त्यात भिजले. भिजल्यामुळे ते पूर्ण कणसं जे आहे ते पूर्ण सडले. सडल्यामुळे पूर्ण शेतीमध्ये ती मका उगली. त्या मकातूनसुद्धा मला झिरो रुपये उत्पादन आहे. आणि थोडीशी काही मका निघाली तर ती मी अकराशे या भावानं बाराशे या भावानं विकून आलो. मला सांगा, अकराशे आणि बाराशे रुपये तिची म मजमाजी मजुरी किंवा खर्च बी निघत नाही. अशीच जर शेतीची समस्या राहिली तर शेतकरी आत्महत्याला प्रवृत्त होईल आणि तो कर्जबाजारी होऊन कुठेतरी संपून जाईल. आणि तुम्ही शेतकऱ्याला पोशिंदा म्हणता या देशाचा, हा पोशिंदा खऱ्या अर्थानं राहिलाच नाही. पोशिंदा म्हणून त्याचा अपमान झाला एक प्रकारे.
आपल्याला तरी पण मिनिमम खर्च म्हणजे मटेरियल, बिजवाई, फवारा वगैरे कसा खर्च आला तो आपण आपल्या माध्यमातून मांडू शकता.
केळीचं रोपं साहेब एकोणावीस रुपये रोप आहे. त्याच्यानंतर दहा सव्वीसच्या थैल्या मटर थैल्या सतराशे आणि अठराशे रुपये बॅग आहे. फवारे, स्प्रे, मजुरी असा जर एकंदरीत हा जर आतापर्यंत जो खर्च झाला माझी सगळी मेहनत केळीची तर दोन लाख रुपये झाला. ते त्याच्यानंतर जी कपाशी लावली आहे, कपाशीला तसाच खर्च झाला. याच्या आधी दोन चार वर्षापूर्वी कपाशीला बारा ते तेरा हजार भाव होता. आज ती कपाशी फक्त पाच हजार रुपये क्विंटलनं विकल्या जाते.
काय सांग?
यशस्वी उद्योजकांची गाथा, काय होते त्यांच्या यशाचे रहस्य, काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी, कसे केले त्यांनी त्यावर मात. लवकरच घेऊन येत आहोत ॲपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.